नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सगळ्यात पहिले लवकर उठून गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायची होती आज. तर मस्त सगळी पूजा विजा करायला भरपूर वेळ लागून गेला. आज पूजा मांडायची होती, घट मांडायचा होता आणि आपल्या स्वामींचा पण अभिषेक करायचा होता, गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा होता, दत्तगुरूंचा पण अभिषेक करायचा होता. तर मस्त सगळ्या देवांचा मस्त अभिषेक झाला, सगळ्या देवांना मस्त पंचोपचारांनी पूजा झाली आणि पारायण करायला सुरुवात झालेली आहे. आज पहिलाच दिवस होता ना, त्यामुळे खूप वेळ लागला. स्वामी बघा खूप सुंदर दिसताय. स्वामी स्वामींकडे बघितलं का असं वाटतं स्वामी ते स्वामी नाहीचे, आपले स्वामींचे एक मूर्तिरूपीमध्ये नाहीचे, असं ते एक आपल्या घरातील एक सदस्यच झाले असं वाटतं. आणि आज पूजा असल्यामुळे ना सकाळी सगळी रांगोळी, हळदीचं लेपन आणि दरवाजावर पण ओम स्वस्तिक आणि शुभ लाभ असं काढते मी. आणि स्व लेपन तर रोजच करते, लेपन रांगोळी आणि रोज संध्याकाळी सकाळीच आपल्या दरवाजाची पूजा केली की खूप छान प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते. आपल्या दरवाजाची रोज सकाळ संध्याकाळ पूजा केल्याने असे बरेचसे खूपच फायदे आहे. त्यामुळे नक्की आपण सकाळ संध्याकाळ आपल्या दरवाजात पूजा करून दिवा, एक दिवा आणि एक अगरबत्ती जरी लावली तर खूप प्रसन्न वाटतं. बघा ही नवीन लेस मागवली मी. तर ही लेस जी आहे ना तर खूप छान आहे, पूर्ण डायमंडमध्ये भरलेली आहे. आणि हे जे नेट आहे ना तिला लावण्यासाठी ही नेट पण आहे, आपण असं फोल्ड करून पण लावू शकतो. एखाद्या नवरीच्या ब्लाऊजला, लग्नाच्या ब्लाऊजला, आरीवर्कच्या ब्लाऊजला ही लेस खालच्या साईडने पण पाईप लेस टाकतो त्या ठिकाणी पण लावली तरी छान दिसते आणि खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे. हे दहा मीटरचा बंडल मला साडेतीनशे रुपयाला पडलं आहे आणि खूप सुंदर आहे. मी आत्ता एका नवरीच्या ब्लाऊजला लावली ना, खूप सुंदर दिसत होतं. तर ही एक घेतलेली मी आणि ही एक घेतली आहे. हे बघा ही बघा ही एक लेस घेतली अजून, ही पण पूर्ण याला अशी मोती आहे इथं याला, आणि इथं काच काचाची काच आहे असे छोटे छोट्या मस्त. आणि ही पण हाताने लावता येते किंवा असं आपल्या मशीनचा धाबा पण बदलून लावता येते, पण हाताने लावल्यावर बेस्ट असते आणि छान लावता येते, लावल्यावर पण खूप सुंदर दिसते. मी दोन ब्लाउजांना लावलेली ही.
तर काल संध्याकाळी दोन अर्जंट ब्लाऊज शिवायला आले होते, ते अर्जंट ब्लाऊज शिवते मी आता. हे बघा, हे पैठणी साडीवरचं ब्लाऊज आहे आणि हे ब्लाऊज आहे ना, हे एक भरपूर दिवस झाले ते टाकायला. हे पण याच कस्टमरचं आहे. हे आहे ना छत्तीस छातीचा पॅटर्न टाकलेलं आहे, उंची चौदा टाकलेली आहे. आणि हे बघा आता तयार करते मी. तर हे पण सकाळपर्यंत द्यायचे आहे मला. आम्ही आठ दिवसापासून आहे ना, जवळजवळ यात्रेच्या आधीपासून आठ दिवस आधी जवळजवळ रोज दुकानात बारा एक वाजतोय, एवढी गर्दी होती. आत्ता नवरीचे ब्लाऊज जे दिले, सर्व ब्लाऊज दिलेले नवरीचे. आता हे रेग्युलरचे जे कस्टमर आहे ना त्यांचे ब्लाऊज काढायचे मला. आणि दुकानात आहे ना थोडा माल पण संपला होता. श्रग आहे ना दिवाळीच्या वेळेस आणलेले नव्हते, मग आत्ता चंपाषष्ठीच्या दिवशी आम्ही थोडा माल आणला आहे नाशिकहून. तर इनर वगैरे ब्रा आणि श्रग पण नवीन नवीन व्हरायटीचे श्रग आणलेले. श्रग आता भरपूर दिवसाचे संपून गेले होते, आणायलाच जायला जमत नव्हतं, कारण घ्यायला गेले की दुपारपर्यंत एक दिवस पूर्ण जायचा. त्या दिवशी पूर्ण वेळ म्हणजे जवळजवळ आम्ही सकाळीच लवकर गेलो, दुपारपर्यंत सर्व माल वगैरे घेऊन आलो. श्रग पण चांगल्यापैकी गेलेले, बरे बरेचसे श्रग गेलेले आणि श्रगची क्वालिटी एकच नंबर आहे, खूप छान आहे श्रग. मी तुम्हाला दाखवते श्रग कसे आहे. हे बघा, हे पूर्ण ब्लॅकमध्ये कपडा पण खूप छान आहे, मस्त मऊ कपडा आहे श्रगचा. आणि हे असे जॉकेटवाले, याला पूर्ण बटन आहे, असे असे दिसत असेल आता तुम्हाला. हे बघा असे पूर्ण जॉकेट आणि पूर्ण बटन आहे त्याला. हे श्रग आणलेले आहे, हे आता नवीन आणले, पहिल्यांदाच आणले मी. हे बघा, हे श्रग आणलेले मी नवीन, चेनवाले आणि टू एक्सेल साईज आहे, म्हणजे भरपूर मोठी साईज आहे. हे चेनवाले श्रग भरपूर चालतात. आणि हे बघा, ही भरपूर मोठी साईज आहे, त्यामध्ये ग्रे कलर आहे, खूप छान आहे. त्यामध्ये ना हा एक कलर आहे, हा बघा, हा हा पण एक कलर आहे आणि हा ब्लॅक कलर आहे. त्यातलं एक खोललेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे हे एक ग्रे कलर मध्येच आहे. म्हणजे आम्ही दरवेळेस घ्यायला जायचे ना तर मला हाच कलर भेटायचा, हा कुठलाही कलर नव्हता भेटत. घ्यायला गेली की संपून जायचा. मग माझ्याकडे मागच्या वेळेस म्हणजे जवळजवळ दोनदा माल आणला तर दोन्ही वेळेस मला हाच कलर भेटला, ब्लॅक पण भेटला नाही आणि बाकी कलरमध्ये पण भेटला नाही. यावेळेस सर्व कलर भेटले मला आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे श्रग होते तिथं. मग जे आवडले ते घेतले, आपल्याला जे परवडेल ना तेच घेतले मी, कारण आमच्या इथं ना हे श्रग जास्त चालतात. अशा ज्या ताईंना शेती कामासाठी पाहिजे असतात डेली यूजसाठी, त्या ताईंसाठी म्हणजे असे बरेचसे कस्टमर असतात त्यांच्यासाठी मी आणलेले. आणि कसं असतं आपल्याकडे जो माल चालतो ना, जे घेतलं जातं ना, खूप कॉस्टली नाही राहते, कमी रेंटमध्ये राहते. म्हणजे हे साडेतीनशे चारशेच्या आसपास पडतं हे श्रग. आणि जे अजून एक प्रकारची श्रग आहे ते अडीचशे पर्यंत पडतं, म्हणजे अशा रेंटमध्ये पडतं ते आपल्याला, म्हणजे द्यायला पण परवडतं, समोरच्याला घेणाऱ्याला पण परवडतं. आता एक तारखेपासून आहे ना क्लास पण चालू होत आहे उद्यापासून. अशा बऱ्याच दो तीन चार जणी ताई आहे त्यांनी विचारलंय, मग आता ते पण क्लास चालू करते मी. तर ज्यांना कोणाला क्लास जवळपास असतील, ज्यांना यायचं असेल क्लाससाठी त्यांनी नक्की या आपल्या इथं. आणि हे आमचं गाव जे आहे ते वडाळी भोई आहे, तालुका चांदवड, म्हणजे चांदवड तालुक्यामध्ये वडाळी भोई गाव आहे. इथं इकडनं जे कोणी केदराई मातेला येत असतील, केदराई मातेचं मंदिर अगदी आठ किलोमीटर जवळ आहे इथून. आणि इथं एकदम रोड फ्रंटला दुकान आहे, केदराई रस्त्यालाच दुकान आहे. आणि दुकानाचं नाव आहे योगेश्वरी लेडीज टेलर्स. आणि सगळ्यांना कोणी जरी आला इकडनं खानदेश भागातून किंवा इकडनं खडक ओझर पिंपळगाव या साईडने जरी आलं तरी आपल्या दुकानाचं नाव योगेश्वरी लेडीज टेलर्स आहे. ज्यांना कोणाला यायला इकडे जमेल त्यांनी नक्की आपल्या दुकानाला एकदा तरी भेट द्या. आणि सगळ्या ताई विचारतात तुम्ही कुठे राहतात, आम्ही इथंच राहतो, वडाळीभोई गावातच राहतो. आणि दुकान पण आमचं घराच्या पुढेचे, म्हणजे एकदम रोड फ्रंट दुकान आणि दुका घर पण पाठीमागेचे. तर पंधरा दिवसापूर्वी ना माझ्याकडे या कस्टमरनी ब्लाऊज टाकलेले होते, हे दोन ब्लाऊज टाकलेले होते. आणि परवाच्या दिवशी त्यांचा फोन आला की आम्हाला उद्या पर्यंत ब्लाऊज द्या म्हणून, कालची तीस तारीख होती. तर गाई गडबडीत काय झालं, ह्या ब्लाऊजची लेस, ह्या ब्लाऊज, आता ह्या ब्लाऊजची लेस होती ना, तर ही ह्या ब्लाऊजला लावून दिली, म्हणजे टाकली. आणि ब्लाऊज दिले गेले, काल सकाळीच दिले. आणि त्यांना लग्नासाठी घालायची होती साडी ब्लाऊज, तर लेस ह्या लेस लावल्यामुळे आहे ना हे ब्लाऊजच घालता नाही आलं त्यांना, त्यांनी शेवटी ही साडी घातली. आता बघा, आता हे गडबडीत एवढं म्हणजे लक्षात होतं, ब्लाऊज शिवेपर्यंत लक्षात होतं की ही लेस ह्या ब्लाऊजसाठी, पण शिवताना इतका डोक्यात गोंधळ ना, कोणाचं शिवू कोणाचं नको शिवू असा गोंधळ गोंधळमुळं असं गडबडीत या ब्लाऊजला लावल्या गेली. आता ते परत घेऊन आले, रिटर्न आणले ब्लाऊज आणि आता ही लेस या ब्लाऊजची काढली, आता याला अटॅच करते. अशी गडबड होती, गोंधळ होतो कधी कधी, असं पण होऊन जातं आपल्याकडनं पण. तर तुमच्याकडनं पण असंच होतं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या मलाच हसू येत आहे आता. <laughs> ते बघा असं उलट सुलट होऊन गेलं ना. आता जॉईन करून देते ही लेस. आणि तुम्हाला बोलली होती ना तर एक ताई ब्लाऊज शिवायला येतात, तर ते आपण येत आहे आता दोन तीन दिवसापासून. छान ब्लाऊज जोडताय मस्त, मला जसे पाहिजे तसे ब्लाऊज जोडताय. त्यांना मी सांगितलेले आहे की ब्लाऊज मला विचारल्याशिवाय एक पण पार्ट जोडायचं नाही. आधी अस्तर अस्तर जोडलं त्यांनी आणि त्यानंतर मग बाकीचे ब्लाऊज जोडायला पुढचा पुढचा पार्ट विचारून विचारून जोडला. ब्लाऊज शिवायला आहे ना भरपूर खूप कोणी भेटतं, पण काय असतं ब्लाऊज शिवताना अस्तर जॉईन करताना आहे ना फिनिशिंग फार महत्त्वाची ब्लाऊज शिवायला. मला तिथंच खूप असं म्हणजे ब्लाऊजचं जर थोडंफार जरी इकडे तिकडे झालं तर नाही आवडत. त्यामुळे माझ्या म्हणजे कारागीर ठेवणं म्हणजे माझ्या पद्धतीने ब्लाऊज शिवायचा असलं शिवलं तरच मला ते ब्लाऊज आवडतात, नाहीतर नाही आवडत, असं आहे. आणि एवढं इतक्या महागड्या साड्या राहतात, इतके महाग महाग ब्लाऊज पीस असतात, साड्या असतात, मग त्यांचं ब्लाऊज जर इकडे तिकडे जर बिघडलं तर आपल्यांना भरून द्यायला लागतं, असं असतं ब्लाऊजचं. आणि किती हलका ब्लाऊज पीस घ्या तरी शंभर रुपयाचा, ऐंशी रुपयाचा असे ह्या रेटपासून ब्लाऊज पीस असतात. मग जर तोच जर ब्लाऊज बिघडला तर ब्लाऊजचं पार्ट असं असतं की रिपेअर पण होत नाही आणि असं खोलून तयार असं होत व्यवस्थित येणार पण नाही. मग पहिल्यांदा जे ब्लाऊज शिवू ना परफेक्ट तेच ब्लाऊज परफेक्ट बसलं पाहिजे. रिपेअरिंग म्हटलं की ब्लाऊज पूर्णपणे बिघडतं असं ब्लाऊजचं पार्ट आहे. कारण एवढा असा पिसाचे छोटे छोटे तुकडे करून, छोटे छोटे आकार देऊन, पॅटर्न काढून मग ते ब्लाऊज मापात शिवायचं असतं. आणि त्यात जर इकडे तिकडे गोंधळ झाला तर आपण समजा दोनशे रुपये शिलाई घेतो एका ब्लाऊजची, तर चारशे रुपये म्हणजे त्या ब्लाऊजची शिलाई तर नाहीच भेटत, पण वरून ते ब्लाऊज पण भरून द्यावं लागतं, असं असतं ब्लाऊजचं. त्यामुळे ब्लाऊज शिवताना आहे ना रिक्स, एखादा कस्टमर कमी झालं चालेल, माझं माझं स्वतःचं मत असं आहे, एखादा कस्टमर कमी झालं चालेल, पण कोणाचं ब्लाऊज बिघडलं नाही पाहिजे, कोणाचं ब्लाऊजला कुठंच काही झालं नाही पाहिजे, एवढं डोक्यात असतं ब्लाऊज शिवेपर्यंत. आणि खरंच आजपर्यंत म्हणजे किती घाई गडबडीत अर्ध्या तासात ब्लाऊज काढून दिला असेल आणि तरी पण कोणाच्या ब्लाऊजची अजूनपर्यंत तक्रार नाही आली. आणि आपण जर नवीन एखादा कारागिरी ठेवला, त्याच्या भरोश्यावर जर ब्लाऊज दिले तर नाही व्यवस्थित बसले तर काय होणार, कस्टमर आपल्यांना बोलणार, त्यांचं काय, त्यांचं शिवून मोकळे होतात फक्त, असं आहे. त्यामुळे कष्ट कारागीर पण ठेवताना एकदम व्यवस्थित, त्या पण नवीनच आहे, त्यांना एवढे काही ब्लाऊज म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीने नाही जमत, पण त्यांना म्हटलं विचारून विचारून जोडा प्रत्येक पार्ट एक दोन वेळेस दोन तीन ब्लाऊज शिवेपर्यंत वाटेल तुम्हाला तसं. एकदा सवय झाली का तुम्हाला पण तसेच ब्लाऊज शिवल्या जातील असं आहे. मग आता छान मस्त आता आम्ही पटापट काम उरकवणार आहे, कारण दोन दोन महिने झाले, एक एक महिना भरपूर ब्लाऊजांना भरपूर भरपूर दिवस झाले. आता सगळे ब्लाऊज मस्त पटापट तयार करायचे. तुमच्याकडे पण अशीच गर्दी का? आपल्या टेल आमची तर गावची यात्रा गेली, यात्रेमध्ये मी अजून अशी एक मिनिटभर सुद्धा अशी बाहेर गेलेली नाहीये. एवढं गोंधळ आणि एवढा ब्लाऊजची गर्दी, म्हणजे सगळे मला म्हणायचे फक्त काम कर, यात्रेत येऊ नको असं होतं. मैत्रिणी हसायच्या, सगळेच हसायचे, पण काय करणार आता, आपण ते घेऊन ठेवले आपल्या भरोश्यावर, त्यांनी ब्लाऊज टाकलेले, मग आपण ते काम सोडून तर काही यात्रेत नाही फिरणार ना, असं आहे ना. बोलणारे काय बोलतात की तिला कामच पाहिजे, असंच पाहिजे, तसंच पाहिजे, पण चालायचंच ऐकून घ्यायचं असं आहे. तुमच्या बाबतीत पण असंच होतं का? खरंच आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो ना, खरंच स्वतःला वेळच नसतो, खरंच नसतो. इतकी धावपळ होते ना. सध्या घरात पूजा येते, म्हणजे असं आहे किती काम केलं ना, आपल्या घरात जर पूजा पाठ नाही ना झाली ते पण असं बरोबर नाही वाटत. मला तर ती सवयच होऊन गेली का रोजची पूजा, सडा रांगोळी, बाहेरची पूजा हे केल्याशिवाय चैनच पटत नाही. आणि हे करता करताच नऊ वाजत्या आणि नऊ वाजले की लगेच दुकान उघडायचा टाइम होतो. दुकान उघडलं का परत घरी जायचं आणि बाकी राहिलेली कामं पूर्ण करायचे. आता झाली लावून ब्लाऊजला पण तुमच्याशी गप्पा मारता मारता लेस पण लावून झालेली आहे. बरे ते दादा काय बोलले नाही, काही हसत होते ते पण, म्हणजे त्यांना माहिती होतं किती गडबडीत ब्लाऊज शिवून दिले होते त्यांनी असं, त्यामुळे ते काहीच बोलले नाही. आपली चुकी म्हणून मग काय आता लावली, म्हणजे लक्षात होतं पण मग असं कधी कधी असं विसर पण पडतो मला पण. आता तुम्हाला आहे ना हे ब्लाऊज जे आहे ना सिम्पल ब्लाऊज आहे, हे चाळीस छातीचं ब्लाऊज आहे. तर हे चाळीस छातीचे ब्लाऊजचं आहे ना, तर याचं याची शिलाई घेतली मी साडेचार म्हणजे दोघींचे साडेचारशे म्हणजे चारशे तीस दोनशे तीस रुपये एका ब्लाऊजची शिलाई आहे या. तर हे बघा ही कटोरी ब्लाऊज आहे, पूर्ण प्लेन ब्लाऊज आहे. साधं ब्लाऊज जर असलं तर त्याचे दोनशे, आणि हे माप मोठं असल्यामुळे चाळीस छातीचं पॅटर्न असल्यामुळे एक मीटर ते अस्तरचा धागा फाडला आणि त्याची शिलाई दोनशे तीस रुपये घेतलेली. तर बाकी ब्लाउजांची पण शिलाई सांगते मी तुम्हाला. आणि जे कटोरी साधं ब्लाऊज असतं ना आपलं जे कट पीसमध्ये अस्तरमध्ये बसतं ना तर त्याची दोनशे रुपये शिलाई आहे. आणि जर त्यांना थ्री फोर पाहिजे असेल किंवा मोठं माप असेल तर एक मीटर अस्तर फाडायला लागतं किंवा नव्वद सेंटीमीटर अस्तर घ्यायला लागतं. मग त्याची शिलाई तशी तशी दोनशे वीस, तीस, अडीचशे अशी प्लस होत होत चालते. अशा प्रकारे शिलाई घेते. आणि प्रिन्स कट फक्त साधं प्रिन्स कटचं ब्लाऊजची अडीचशे रुपये शिलाई आहे. आणि जे बोटनेक डिझाईनमध्ये जर शिवायचे असेल तर डिझाईनमध्ये पण साडेतीनशे, तीनशे सत्तर, चारशे ह्या रेंजमध्ये ब्लाऊज डिझाईनमध्ये तयार करते मी. आणि हे जे ब्लाऊज आहे ना बोटनेक ब्लाऊज आहे, हे बघा हे, तर याला बाहीला पण असे स्ट्रेचेबल केलेले आहे मी. आणि इथं बॅक साईडला पण असा गळा टाकलेला आहे. तर याची शिलाई घेतली आहे साडेचारशे रुपये या ब्लाऊजची शिलाई आहे, बोटनेक ब्लाऊजची शिलाई. कारण बोटनेक ब्लाऊज शिवायला आणि दिसायला पण खूप छान दिसतं आणि शिवायला तर एकदम एकदम सोपं आहे. पण त्याची फिनिशिंग वगैरे ब्लाऊज शिवणं त्यावर असतं. आणि आपल्या ब्लाऊजची कुठेही काहीही फिनिश म्हणजे असं दोरा कुठे काही मागे पुढे झालेलं अंगात जर घातलं ना इतकं परफेक्ट बसतं ब्लाऊज, म्हणजे कस्टमर पण बोलत नाही की दहा रुपये पण कमी करा. म्हणजे आपल्या कामावर पण असतं. समजा ठीक आहे आपण अडीचशे रुपये पण शिलाई सांगू शकतो किंवा तीनशे चारशे आपल्या आपण शिलाई सांगू शकतो, पण जर त्यांना ब्लाऊज नाही आवडला तर समोरचं कस्टमर लगेच शिलाई कमी करतं. पण असं काहीच नाही, अजूनपर्यंत कोणीच दहा रुपये पण कमी करत नाही. आणि कारण ब्लाऊज त्यांना अंगात घातले इतकं छान बसतं, कुठेही काही गुढी पडत नाही, कुठेही काही फुगा येत नाही. त्यामुळे शिलाई पण माझे थोडी वीस तीस रुपये बाकीचे इथल्या दुकानांपेक्षा आपल्याकडे जास्तच असते. आता हे दुसरं ब्लाऊज आहे. आता हे जे ब्लाऊज आहे ना हे बघा, हे हे पण उंच पफ स्लीव्ज मध्ये आणि थ्री फोर इथपर्यंत घेतलेले आहे. सिम्पलच आहे, प्रिन्स कट मध्ये आणि बॅक साईडला चौकोनी घेतलेले गळा आणि खाली असा बटरफ्लाय बनवून असे छोटेसे नॉट टाकलेले त्याला. तर याची पण शिलाई आहे तीनशे दोनशे तीनशे वीस रुपये शिलाई याची वाली बघा याची. आणि हे ब्लाऊज तुम्हाला मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. हे पण ब्लाऊज आहे ना थ्री फोर स्लीव्ज आहे याची, पुढचं बोटनेकच आहे. हे पण फ्रंट साईडला असं घेतलेलं आहे आणि बॅक साईडला असे छोटे छोटे लटकन बनवलेले आहे. हे पण खूप सुंदर दिसतं. हे बघा इथं घातल्यावर तर खूप सुंदर दिसतं. इतके अर्जंट ब्लाऊज शिवायला लावले त्या दीदीने. मी या दीदीचे ब्लाऊज शिवताना म्हणजे तिने मला सांगितलेलं होतं यात्रेच्या वेळेस आले की ब्लाऊज तयार करून ठेवा. यात्रेच्या वेळेस आली आणि ब्लाऊज घ्यायचंच विसरली, घरी निघून गेली असं आहे. आणि हिचे ब्लाऊज शिवता शिवता मला डायरेक्ट लग्नाचे ब्लाऊज होते एका ठिकाणचे, ते ब्लाऊज हळदीच्या मेहंदीच्या दिवशी द्यायचे होते, तर हिचे ब्लाऊज शिवायला मध्येच घेतले आणि ते लग्नाचे जे ब्लाऊज होते ते डायरेक्ट हळदीच्या दिवशी ब्लाऊज द्यावे लागले. असं म्हणजे मागे पुढे होऊन गेलं काम.
आणि हे जे ब्लाऊज आहे ना, आता हे पण ब्लाऊज थ्री फोर घेतलेले आहे इथं आणि याला शोल्डर कट टाकलेले आहे इथं आणि बॅक साईडला असं छोटंसं असं मस्त फुल बनवून टाकलेलं आहे याला असं. याची पण तीनशे ऐंशी रुपये शिलाई आहे, कारण थ्री फोर आणि बॅक साईडला फुल पण बनवलेले, फुल पण खूप सुंदर बनलेले मस्त. हे बघा, असे सिंपल पण ब्लाऊज छान वाटतात डिझाईनपेक्षा. असे shoulder cut, three four blouse sleeves आणि बॅक साईडला छोटंसं काहीतरी पॅच वगैरे किंवा फुल असे पण ब्लाऊज मस्त वाटतात. हे एक आहे ना प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. तर यांनी ना बा याला अस्तर नव्हतं टाकायचं स्लीव्जला इथं, मग याची अडीचशेच रुपये शिलाई घेतलेली आहे. प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे आणि बॅक साईडला डबल सा डबल याचं नॉट टाकलेले असं. तर तुमच्याकडे किती शिलाई घेता तर तुमच्याकडे किती शिलाई घेता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडचे हेच रेट आहे आणि इथं जवळपास आहे थोडेफार दहा वीस रुपयांनी कमी जास्त आहे रेट, पण ह्याच रेटनी ब्लाऊज चालू आहे. हे तीस तारखेच्या नवरीचं ब्लाऊज तयार केलेलं आहे. बाहीला पाईप लेस टाकलेली आहे आणि जी लेस तुम्हाला आत्ता दाखवली ती मी इथं वरती टाकलेली आहे. आणि जी ही जी कॉपरमध्ये लेस होती ना ही पूर्ण चिटकवली आहे. रात्री एक वाजेपर्यंत ही लेस पूर्ण दोन्ही बाहीला चिटकवली आणि मध्ये मध्ये ना सुईनी थोडी असे टाके देऊन घेतलेले, म्हणजे जेणेकरून ती निघणार नाही असं. आणि असं पण एकदम साधं सिंपल असं पण ब्लाऊज एकदम छान वाटत होतं. आणि तीच लेस मी गळ्याला पण टाकलेली आहे. गळ्याला पण खूप सुंदर लुक देत होती ती आणि खूप सुंदर दिसत होतं ब्लाऊज. आणि जास्त असं वेळ नसल्यामुळे ना थोडे काही गडबडीतच ही लेस बऱ्याचशी बरीचशी कामात आली आणि लेस तर खूप सुंदर दिसत होती. अशी जवळून जर बघितली तर खूप पूर्ण अशी डायमंड छान दिसत होती. तर तुम्हाला हे ब्लाऊज आवडलं का? तुम्ही पण याप्रमाणे तुम्हाला जर काही गडबड असेल, वेळ नसेल तर तुम्ही असं ब्लाऊज तयार करू शकता. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.